आपण आयुष्यात खूप काही नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतो, पण सत्य हे आहे की नियंत्रण ही एक भ्रमकल्पना आहे. आपण फक्त प्रयत्न करू शकतो, परिणाम नेहमी विश्वाच्या वेळेनुसार येतात. हे समजणं म्हणजेच समर्पण. समर्पण म्हणजे हार नाही, समर्पण म्हणजे विश्वास. समर्पणाचं पहिलं पाऊल म्हणजे अहंकार सोडणं. सगळं माझ्या मनासारखंच व्हायला हवं हा विचार सोडला की मन शांत होतं. कारण ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्यांच्याशी झुंज देण्यात ऊर्जेचा अपव्यय होतो. समर्पण म्हणजे परिस्थिती स्वीकारणं नव्हे, तर विश्वाकडून योग्य मार्ग मिळवणं. जेव्हा आपण समर्पण करतो तेव्हा मनातील ताण कमी होतो. आपल्याला जाणवतं की प्रत्येक गोष्ट योग्य वेळेला योग्य कारणासाठी घडते. आपण धीर सोडत नाही, आपण भीती सोडतो. आणि भीती नाहीशी झाली की पुढचा मार्ग स्वतःच सापडतो. कारण विश्वाचा नियम सोपा आहे. विश्व त्या मनाला मार्ग दाखवतं जे शांत आहे. समर्पण म्हणजे आपली इच्छा सोडणं नाही, तर ती इच्छा विश्वाकडे सोपवणं आहे. हे माझ्यासाठी योग्य असेल तर मला मार्ग दाखव असा भाव ठेवला की परिस्थिती बदलायला सुरुवात होते. कधी नवीन दारं उघडतात, कधी अडथळे दूर होतात, कधी योग्य लोक भेटतात. हे सर्व समर्पणाच्या शक्तीने होतं. मनात जितका प्रतिकार तितकी अडचण, मनात जितका विश्वास तितकं सहज आयुष्य. आपण जिथे जास्त तक्रार करतो तिथेच आपण सर्वात कमी विश्वास ठेवत असतो. पण समर्पण शिकवलं की तक्रारी निघून जातात आणि मनात शांतता जन्म घेते. समर्पण ही आध्यात्मिक प्रथा आहे, ती आपल्याला जीवनाच्या प्रवाहात सहज वाहू देते. शेवटी समर्पण म्हणजे विश्वाच्या हातात हात देऊन चालणं. तुम्ही तुमचा मार्ग निवडा, तुमचे प्रयत्न करा आणि उरलेलं विश्वावर सोडा. कारण जिथे समर्पण आहे तिथे शक्ती आहे, तिथे शांतता आहे, तिथे मार्ग आहे. आणि विश्व नेहमी त्या व्यक्तीच्या बाजूने असतं जी व्यक्ती विश्वास ठेवायला तयार असते.